नमस्कार, आता मी फ्रेश झालो आहे जरा. आता आटपले पटापट फ्रेश झाले मी. आम्ही सगळेच म्हणजे फ्रेश झालो आहे. आणि आता भजन मंडळी येणार आहे, भजन होणार आहे. पूजा आहे म्हणजे भजन हवं आहे, भजनाशिवाय मजा नाही. खरं सांगायचं तर मी माझ्या मैत्रिणींना खूप मिस करते, कारण त्यांना मी नाही बोलवलं, कारण माझी एक मैत्रीण आहे ती अमेरिकेला गेली आहे. ती आली की आम्ही सगळे एकत्र भेटू म्हणून मी कोणालाच नाही बोलवले. सगळ्यांनी एकत्र मजा घ्यायची, त्यामुळे ते आहेच. त्यामुळे आता भजन होणार आहे. त्या असत्या तर आमचं आमचंही भजन झालं असतं थोडंसं. तर ठीक आहे, हरकत नाही. चला आपण आता पुढचं काय काय बघूया. नमस्कार.
असं खालून जाऊ दे वर असं. हा.
बघितलं गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं सगळं.
ओम मज्जं शरणमहारं यज्ञ प्रतिष्ठितं दीपग्रहणं परमेश्वर शिवप्रकाश महा
आता द दरवाजाची पूजा झाली, एंट्री झाली, म्हणजे गृहप्रवेश झालं.
फुलाने विधवा
हा माझा भाऊ आहे, त्याने पण काही ते
पूर्णमेवावशिष्यते स्वाहा.
विधी काही करायचे होते ते केल्या.
सोडा आतमध्ये. देवता अर्पणमस्तु. एक चमचा तूप अग्नीमध्ये सोडा.
असं होम वगैरे सगळं झालं, आमच्या हातूनही करून घेतलं.
अग्निप्राशनं न प्राशनं करिष्ये मानव देवताभ्यो नमो नमः. एक चमचा वरती सोडायचा अग्नी.
आणि त्यानंतर आता थोडी पूजानंतर सगळं, तरी आम्हाला अडीच तीन वाजले.
यथा ग्रहतां परमेश्वर तुलसी अर्पणमस्तु.
आणि त्यानंतर तिचे वडील माझ्या सुनबाईचे
अंगठाने मधली दोन बोटं.
भजन, ते भजन मंडळात असायचे, आता ते नाही आहेत.
रुद्राय नमः स्वाहा. रुद्राधिपतये नमः स्वाहा.
तर ते म म्हणजे त्यांची खूप इच्छा होती, त्यांचे घराबद्दल, मुलीच्या घराबद्दल त्यांना खूप हे होतं, म्हणजे कधी बनतंय, मी सगळं म्हणजे मी असं करेन तसं करेन. आणि ते भजनात असल्यामुळे म्हणाले की मी भजन करणार आहे, माझं भजन झालं पाहिजे तुझ्या पूजेच्या दिवशी. आणि त्या आणि म्हणून मग आम्ही हे सगळं पूजा वगैरे झाली, त्यानंतर आम्ही त्यांना बोलवलं. बघा थोडंसं भजन.
हा बेडरूम आहे दुसरा. इथे सुनेची आई आई बसल्यात, इकडे या मावशी बसल्यात.
वस्त्रां बांधतो, अक्षरां बांधतो, सर्वपुष्पाणि बांधतो, आयुष्यमानतो पुष्पाणि बांधतो, तांबूला बांधतो, सर्व दक्षिणां बांधतो, महारुद्रदेवताभ्यो नमो नमः. तत्श्री अर्पणमस्तु. पुण्याः वचतां पुण्याः वचतां पुण्याः वचतां पुण्याः वचतां.
इथे माझा भाऊ, आई वगैरे आणि सगळी मुलं वगैरे खेळत आहेत.
महारुद्र.
दुसरा बेडरूम. नंतर थोडं फ्रेश झालो, मग कोणी कोणी आल्या त्यांच्या ओट्या वगैरे भरत होत्या. हे बघा, हे सगळे माझ्या घरचे आहेत. खूप हे खूप कमी आहेत, खूप माझ्या घरचे कमी आले तरी कोणी कुठे कोणी कुठे येता आलं नाही. हे सगळा माझा परिवार आहे, याच्या डब्बल आहे. ही माझी मुलगी, जावई वगैरे, ती बहीण होती. हे सगळे असे सगळे नातेवाईक, ही भाची, भाचीचा नवरा, बहीण माझी, भावाची, असे सगळे. तरी एक बहीण कमीच होती. हा माझा परिवार. नमस्कार. आता चला तुम्हाला बाहेर दाखवते मी का कोण कोण काय काय जेवण काय चालले, काय कोण कोण आले आले. आता आपण वर तिकडे जाऊया, कोण कोण आले बघूया काय काय चाललंय ते. आपली लिफ्ट येते, चला दाखवते काय जेवण आहे काय नाही आहे. हे बघा, खाली आली तर पाणीपुरी पहिलीच होती. पहिल्यांदा पाणीपुरी खाऊन घेतली मस्त. आता जेवणाकडे जाऊया काय काय चाललंय. हे बघा जेवण आहे, इकडे सगळ्या चटण्या वगैरे लावलेल्या आहेत. आणि नंतर आहेत गुलाबजाम दिसत आहेत, पुरी, हां पुरी, दोन भाज्या आहेत, पनीरची आहे. आणि बघा माझी मुलगी माझी जेवायला पुण्याला जायचं आहे, तिला आज काम आहे म्हणून तिला रात्री निघावं लागतंय. नंतर हे आईस्क्रीम आहे, मुखवास आहे. आणि चला आता हे इकडे जेवतायत. ही बघा, ही भाची, भाचीचा नवरा, हाय. नंतर हे आमचे जावई. <laughs> आणि हां हे बघा मुलगी काहीतरी बोललीच.
हा माझा भाऊ, आत्ते भाऊ आहे, आत्याचा मुलगा आहे. हा त्या भाचा आहे, आत्ते बहिणीचा मुलगा. हा भाचा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, कसा लपतोय बघा. नंतर ही आत्याची सून आहे. ही माझी भाऊजाई, तुम्ही बघता माझ्या व्हिडिओमध्ये असते. ही भाची माझी, ही आत्या, ही आत्या आहे माझी. नंतर इकडे बहीण बसली आहे, भावाजी बसले, हे मामा बसलेत माझे, माझा भाऊ बसलाय जेवतोय. ही छोटी बहीण, तिचे मिस्टर एका ताटातच जेवतायत. आता माझं ताट वा कमी करतायत की त्यांचं प्रेम वाढवतायत काही माहिती नाही. आणि ही बहीण माझी शीला आणि गुडकर, ही पण व्हिडिओ टाकते यूट्यूबला. हो, ती सांगते मला माझे व्हिडिओ बघा. ही छोटी बहिणीची मुलगी आहे, ही पण डान्स वगैरे करते कधी कधी, ही पण छोटे छोटे व्हिडिओ टाकते शॉर्ट्सला. असे सगळे जेवतायत, सगळ्यांना जेवताना वगैरे बघून खूप बरं वाटते. ही आई बसली आहे आणि ह्या माझ्या जाऊबाई आहेत. ह्या जाऊबाई आणि ही माझी मामी आहे. पण हे सगळे मला खूप जवळचे आहेत. मा ही मामी माझी मैत्रीण पण, आणि हा माझा मामा जेवतोय. या मामाने मला या गावात दिलं. आणि ह्या सगळ्या हिरोईनी, हा सगळा परिवार छान छान फोटो काढून झाली. आता मस्त सगळ्यांना टाटा बाय बाय केला आणि मग आम्ही सगळे मस्त जेवायला आलोय. चला आता ताव मारूया. <laughs> नाही हो, धावपळ केल्यानंतर काही खाता येत नाही जास्त. बघा सगळे बसलोय, सगळा आमचा परिवार आहे. काढायचं. आता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजेला भटजी आले. ही उत्तर पूजा चालू आहे.
शांती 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 नमः शिवाय नमो नमः.
आपण शिक्षा करताना म्हणतो तशी उत्तर पूजा नाही, ही आपल्या पूजेची उत्तर पूजा आहे.
उजवा पुढे करायचा, तीन वेळा पुढे पाणी प्यायचं, तीन वेळा पाणी घ्यायचं. आचमन्य केशवाय नमः स्वाहा.
मस्करीचा भाग म्हणा.
ओम नारायण नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. चौथीचे खाली पाणी खाली जमिनीवर सोडायचं.
माझी मैत्रीण आली नव्हती त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी अगदी सकाळीच आली. म्हणाले नाही मला बरं नाही वाटलं, मला कामच होतं म्हणून मी नाही येऊ शकले. अगदी मुलगा वगैरे सून सगळ्यांना घेऊन आली. वास्तुशांती बघितलीत माझी.
आता आपल्याला पूर्ण घर बघायचं आहे. हे बघा, छोट्याशा जागेमध्ये कसं ॲडजस्ट करून माझ्या मुलाने सगळं माझं सामान त्याने ॲडजस्ट केलं सगळं. मी म्हणत होते की एवढ्या छोट्या जागेत आपलं कसं एवढं सामान आहे, पण त्यांनी सगळं डोकं लावून क-, छान घर केलं आणि सगळं माझं सामान राहून अगदी तुम्हाला सांगते छान जागा राहिली. म्हणजे विचार करा, इतकं सुंदर घर आहे आणि ते आपल्याला पुढे पुढे बघायचं आहे, दोन्ही बेडरूम बघायचे आहेत, कशी जागा ॲडजस्ट झाली आहे छोट्याशा घरात ती बघायची आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा. कोणी सबस्क्राईब नसेल करले तर ते करा, म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ आलेले समजतील. नमस्कार.